चला फोटो काढणारे पुढे चला.
हे पहा मित्रांनो, आपण कुठं आलोय आता. रात्रीच्या वाजले तर इथं दीड पावणे दोन. आपण आलोय कुठं? गणपती मंदिर, दगडूशेठ गणपती मंदिराची जी सजावट केली ती पाहायला आलोय पुण्यामध्ये. बरेच दिवस झाला आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एक पाच सात दिवस झाला आपण व्हिडिओ टाकलेला नव्हता. आज पहिल्यांदा टाकतोय ते गणपती बाप्पाचं दर्शन घेण्याकरता आल्यामुळं तुम्हा सगळ्यांना गणपतीचं दर्शन होईल म्हणून. नाही नाही हे ते आपले प्रगतशील बागायतदार हे निलेश बनसोडे इथं आलेत बघा दर्शनाला. हे काळे बापूराव काळे हा दर्शन सगळ्यांचे मो मुकदम का पुढे चाललेत. अय मुकदम इकडे बघा. हे जाधव साहेब, हे अभिजित जाधव उर्फ नानू जाधव यांनी ह्या दर्शनाचा आपल्याला योग आणलेला आहे. हे बघा कशी सजावट केली दगडूशेठच्या गणपती मंदिराची. या ठिकाणी मंदिराची दरवर्षी एक आकर्षक काहीतरी वेगळं काढलेलं जातं बघा. इथं तुम्हाला गणपती थोडक्यात दावतो बघा. गणपती बाप्पा बघायचा का तुम्हाला? दिसतोय गणपती बघा. बघा मित्रांनो, गणपती बाप्पा काय दिसतोय बघा. तुम्हाला जवळ जाऊन आणि लावण्याचा प्रयत्न करतोयच मी. आपल्या यूट्यूब चॅनलच्या सगळ्या यूट्यूबरांना दगडूशेठच्या गणपती बाप्पाचं दर्शन आता थोड्याच वेळात होणार आहे. हे बघा कशी एकदम आकर्षक सजावट केलेली आहे. मूर्ती काही नीट दिसत नाही लांबून, पण जवळ जाण्यासाठी इथं थोडासा प्रॉब्लेम आहे. दिसतंय का मूर्ती बघा मित्रांनो. मग गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला सगळं झालेलं आहे असं समजतो. हा आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, हे लांबून मंडळी भक्तगण, गणपतीचे भक्तगण इकडं लांबून दर्शनासाठी आलेले आहेत. तरी असे फुल गर्दी या ठिकाणी.
एक कोटीचा हिरा दिलाय ते ब- दगडूशेठला सांगा तुम्ही.
तर अगदी दोन वाजल्या तरी भाविकांची इतकी फुल भन्नाट गर्दी या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे. सगळीकडे बघल तिकडे गर्दीच गर्दी आहे मित्रांनो.
तरी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. हो, तुम्हाला कसं काय झालं दर्शन गणपतीचं?
झालं झालं, मस्त झालं.
ओके ना? त्यांच्या चेहऱ्या चेहऱ्याकडे बघून तुम्ही अंदाज बांधू शकता की गणपतीला बघितल्यानंतर हे भक्तगण किती प्रसन्न मनाने अगदी असं त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे त्यांना अगदी.
त्यांची दीड वाजेपर्यंत.
हां, तेच चालतंय मित्रांनो, गुड नाईट, शुभरात्री. सगळ्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. रामकृष्ण हरी. मित्रांनो, रामकृष्ण. हे बघा, इथं गणपती मंदिर या ठिकाणी कसा देखावा उभा केलाय बघा. आपल्या गणपती मंदिराच्या पाठीमागं दिंडी चाललेली, तुकोबाराय गरुडावरती बसून चाललेले आणि टाळ टाळ दिंडीच्या गजरात गणपती बाप्पाला बघा इथं कसं सजवलंय साईडनं. वारकरी इथे हे गणपती बाप्पा आणि जगद्गुरु तुकोबाराय गरुडावरती बसून निघालेले, अगदी हुबेहूब जसं जिवंत नजराणा असल्यागत तयार केलेले बघा मित्रांनो. हे मागं पकवाज वाजवताना वीणा घेऊन दिंडी पताका घेऊन चाललेले वारकरी लावलेले आहेत. ह्या रामेश्वर चौक तरुण मंडळ या ठिकाणचा गणपती आहे मित्रांनो. अतिशय सुंदर देखावा केलेला आहे गणपती मंदिराचा. रामकृष्ण मित्रांनो, शुभरात्री.